निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हा हॅलो. हा श्री स्वामी समर्थ ताई.
हा बोला ताई. श्री स्वामी समर्थ.
हा मी बेळगाव निपाणीवरून बोलतोय, कर्नाटकमधून.
हा बोला बोला. हा
हा, मी नाव सांगू शकतोय, विमल कुंभार.
हा हा हा.
हा, मी स्वामी सेवेमध्ये एक दीड वर्ष झालं येऊन.
अच्छा.
हा, म्हणजे मी स्वामी सेवेत येण्याचं कारण म्हणजे ते पूजा लाईफस्टाईल ऐकून माहिती असेल तुम्हाला.
हो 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 माहित आहे.
हा, मी त्या मी त्यांचं व्हिडिओ आणि तुमचं व्हिडिओ मी बघत होतो पहिलं.
हा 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 हा.
आणि मग त्याच्यानंतर मला असं स्वामींचं ध्यान लागल्यामुळे मग मी स्वामी सेवेत आलो.
अच्छा अच्छा अच्छा. मग काय अनुभव आला ताई?
म्हणजे मला हा अनुभव म्हणजे माझ्या डाव्या छातीत ताई दुखतंय, म्हणजे अजून पण थोडं नॉर्मल दुखतंय.
अच्छा. हा.
मी खूप वेळा ई सी जी काढून घेतली आणि सोनोग्राफी पण मी एक वेळा केली.
हं, हं.
पाठीत पण डाव्या साईडला सेम दुखतंय, सेम आपल्या डाव्या स्तनामध्ये जागी जागी अशा कळा घालतात.
हं. अरे बापरे! हा हा.
मग मी हृदयरोग तज्ञाकडे पण मध्ये पण दाखवले.
अच्छा. हा हा.
त्याने म्हणतात की ई सी जी मध्ये काय रिपोर्ट नॉर्मल आहे, काही शंका नाही, आणि सोनोग्राफीमध्ये पण काय नाही म्हणतात असे.
हं.
मग असं मला भीती वाटायची की
मग टू डी इको काढून घ्यायचा ना ताई.
ते इको म्हणजे सोनोग्राफी म्हणतात डॉक्टर.
बरं. हा हा.
म्हणजे हा, मग मी जसं मी डॉक्टरांचा पण डॉक्टरांच्यावर पण माझा विश्वास नाही, फक्त मी स्वामींच्यावर विश्वास ठेवलाय ताई.
हा.
आणि स्वामींचेच मी जसं मी आयुर्वेदिक फॅक्टरीत कामाला आहे, माझे डॉक्टर एम डी आहेत, त्यांनी स्वतःची फार्मसी टाकली आहे निपाणीमध्ये, त्यांच्याच फार्मसीत मी कामावर आहे.
हा. अच्छा. हा.
वय माझं बेचाळीसच्या त्रेचाळीसच्या आसपास आहे.
हा. हा. मग काय अनुभव आला ताई सांगा ना.
हा, मग मी म्हणजे ते म्हणजे अनुभव म्हणजे म्हणजे मी स्वामी सेवा गेल्या दिवाळीला वर्ष होते ताई, मी तारक मंत्राचं पहिलं हे सेवा चालू केली.
हा हा हा.
त्या पूजा ताईंचं बघून की नाही मी अकरा दिवसाचं, मग तेच की कमी आलं माझ्या छाती दुखत्याला थोडं असं, म्हणजे भीती इतकी वाटत होती की असं कोणीतरी अटॅकनं जर वारलं तर मी एवढ्या छातीत माझ्या ताई कळा घालत होत्या की काय प्रमाणच्या बाहेर, मी रात्र रात्र झोपत नाही.
मग तुम्हाला अनुभव काय आला ताई? मग आता कमी आहे का?
हा, आता थोड्या कमी आहेत कळा, म्हणजे एक पंच्याऐंशी टक्के तरी मला फरक जाणवतो.
अच्छा. अरे वा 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 वा. मग अजून छान वाटेल ताई, सेवा चालू ठेवा.
हा
हं.
हा, सेवा चालू आहे. आणि मी प्रदीप दादांच्याकडून पण ताई सेवा घेतली मी.
हो.
मग मी दोन गुरुचरित्राचं पारायण झालेत आणि नवनाथ पारायण झालेत माझी.
हा हां.
आरोग्य सेवा थोडी बाकी आहे. आणि एक म्हणजे मोठं स्वप्न असं माझं ताई स्वामींच्यामुळे पूर्ण झाले की असं मी एक दिवस असंच विचार करत होतो काय, म्हणजे अकाउंटवर माझ्या काही पैसे नव्हते, फक्त दहा हजार पत्र अमाऊंट होती माझी.
हं. हं.
पण मला असं वाटत होतं की स्वामींनी असं काहीतरी चमत्कार माझ्यासाठी करावा की माझ्या त्या चार दिवसात अकाउंटमध्ये पैसे जमा व्हावेत.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हा, आणि ताई असं अक्षरशः चार दिवसानं बरोबर चार ते पाच दिवसानं तीस हजार रुपये माझ्या अकाउंटवर जमा झाले.
अरे आणि कुठून आले ते?
हा हा, मग ते आले सांगतो की थांबा, वेळ आहे ना तुम्हाला?
हो, हो, चालेल.
हा, आणि मग ते तीस हजार जमा झाल्यानंतर मी माझ्या भाऊजय माझी विरारला राहते, मग तिला मी सांगितलं की वहिनी असं असं अकाउंटवर माझ्या तीस हजार जमा झाले तर मी काय करू?
हां. हं.
तर मी आणि स्वामींना मी असं असं बोलले, तर ह्या बरोबर ह्या आठवड्यातच ते पैसे जमा झाले, मी काय करू आता? तर त्या बोलल्या असू दे तुम्ही काढू नकोसा, बघा कुणाचं जर चुकून आलं तर आपण परत त्यांना पाठवू शकतोय.
हं, हं, हं. हं.
मग मी असंच ताई ते सव्वा महिना पैसे मी बँकेकडे गेलीच नाही, मला वेळच नव्हता.
हो, बरोबर. हां, हां.
मग तसं झाल्यानंतर आमच्या गावचं जे पंचायतचं जे सरपंच असतात की नाही अधिकारी, मग ते माझ्या घराकडे आलेत आणि मला म्हणाले की वहिनी तुमचं अकाउंट जरा चेक करा आणि तीस हजार जमा झालेत काय बघा.
हो, हो.
तर होय म्हटलं, दीड महिना झाले तर जमा झालेत, पण कसलं मला माहित नाही.
<chuckles>
अहो तुम्हाला घर मंजूर झाले म्हणाले.
हां. अरे वाह!
ताई मी सांगा लागलोय, मी अजून कामावर आहे, साडेसहाला आले सकाळी कामावर, मी असला अंगावर म्हणजे काटा यायला लागला नाही, एवढी स्वामी एवढी खुश झालो आणि एवढी प्रचिती आली स्वामींची मला की खूप.
<chuckles> हां. बरोबर. <chuckles> मग आता ते योग्य कारणी लावा ते पैसे.
हा, मग ते झालं की माझं घराचं बांधकाम चालू आहे ताई, माझं स्लॅबला आलंय माझं घर.
अरे वाह, वाह!
माझं मी स्वप्नात पण बघितलं नव्हतं की मला स्लॅबचं घर मिळेल.
वाह, वाह! <chuckles> बघा. <chuckles> किती छान.
हा, मी विचार पण म्हणजे तसं आमची परिस्थिती खूपच गरीब आहे आणि माझं म्हणजे वाटलं नव्हतं की मी एवढं चांगलं घर बांधू शकेन.
हां. अरे बापरे!
हा, मग एकदाच एक टप्पा, हा मग ताई थांबा की एक टप्पा माझा तीस हजारचा झाला, मग नंतरचं सेकंड बिल आहे की नाही ते माझं एक आठ दहा दिवस खूप लांबणीवर गेलं, काय लगेच व्हाय पाहिजे होतं ते झालं नाही, फाउंडेशनचं बिल तटलं.
आता छान होणार ताई. हं. हां, हां, हां.
मी स्वामींना म्हटलं स्वामी असं का हो म्हटलं, एवढं छान प्रतीक दिलात आणि एवढ्यासाठी का अडकवलात मला.
हां. हां, हां, हां.
त्याच दिवशी साडेबाराला साठ हजार रुपये जमा झाले ताई माझ्या खात्यात.
अरे वाह!
साडेबारा साडेबारा वाजता साठ हजार जमा झाले.
किती छान!
सेकंड बिल जमा झालं, आता थर्ड बिल आणि म्हणजे चौथं बिल बाकी आहे, ते पण होईल स्वामींच्या कृपेने पटकन.
किती छान. होणार, होणार, होणार.
हा
खूप छान ताई, सुंदर अनुभव आहे.
हा आणि ताई माझा अनुभव शेअर करा.
मी शेअर करते हां. हो, हो ताई हां. श्री स्वामी समर्थ.
हा, आणि तुमचा आवाज इतका छान आहे ताई, मी आज पण तुमचे दोन तीन व्हिडिओ मी असं म्हणजे ऐकलेत अनुभव तुमचे आज, की म्हणजे असं मला वाटलं की माझ्यापेक्षा पण कितीतरी माणसं दुःखी आहेत, मोठ्या मोठ्या आजारा आजारांशी झुंज देत आहेत, माझा आजार कुठेच नाही.
<chuckles> हो का? <chuckles> हो. खरं, कसं बोललात.
हा
आणि आपल्याला सुखी व्हायचं असेल ना ताई, तर कधी पण आपल्यापेक्षा खालच्या लोकांकडे बघावं.
हा
म्हणजे आपल्याला कळतं की आपण किती सुखी आहेत.
हा हा माझे मिस्टर.
खूप छान ताई, मी शेअर.
करते.
ताई की नाही स्वामी से स्वामींना मानतात असं नाही की त्यांना मानत नाहीत, पण काही गोष्टी त्यांना पटत नाहीत.
हं. नको पटू द्या, हळूहळू पटणार ताई.
हा मग ते तिसरं का हा हा मुलगा माझा म्हणजे गणपती अथर्वशीर्षाने गणपती स्तोत्र म्हणतोय तो आणि एक मा स्वामींचे जप करतोय तो.
घरातली एक व्यक्ती सेवेत आली ना, सगळं घर येतं हळूहळू सेवेत. हं, हं, हं. हां, हां.
मुलगीला मुलगी माझी तेरावीला आहे, थोरली मुलगी दिली आहे माझी, एक नात आहे मला.
अच्छा, अच्छा. मी शेअर करते हां ताई.
हा अनुभव शेअर करत आहे.
श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
श्री स्वामी.
आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.